Kolhapur शहरातील पापाची तिकटी इथल्या मध्यवस्तीत गेल्या काही दिवसांपासून अंदरबाहर जुगार अड्डा दिवस रात्र सुरू होता. या अड्ड्यावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं गुरुवारी रात्री छापा टाकला. त्यामध्ये अडतीस जण जुगार खेळताना सापडले. त्यांच्याकडून जुगारातील रोख दोन लाख त्र्याहत्तर हजार आणि तेवीस मोबाईल हँडसेट असं पाच लाख अकरा हजारांचं साहित्य जप्त केलं. जुगार खेळणाऱ्या अडतीस जणांवर कारवाई करण्यात आली. पोलिसांनी जिल्ह्यात सर्वत्र अवैध व्यवसायाविरोधात मोहीम उघडली आहे. दरम्यान Kolhapur शहरातील पापाची तिकटी या मध्यवर्ती वस्तीत लक्ष्मी गल्लीतील मारुती टॉवर या इमारतीत बेकायदेशीररित्या अंदरबाहर जुगार सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मिळाली. त्यांनी उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाला कारवाई करण्यास सांगितलं. गुरुवारी रात्री पथकानं या जुगार अड्ड्यावर छापा टाकला. तिथं जुगार अड्डा चालक लक्ष्मण पोवार, मालक अविनाश कांबळे, मॅनेजर वैभव कुलकर्णी, वसीम बागवान, गणेश सोनवणे यांच्यासह अडतीस जण जुगार खेळताना आढळले. तसंच जुगारावर लावलेले दोन लाख त्र्याहत्तर हजार रुपये, तेवीस मोबाईल हँडसेट असं पाच लाख अकरा हजार रुपयांचं साहित्य पोलिसांनी जप्त केलं. या सर्वांना जुना राजवाडा पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं.